कुसूर येथील युवकाचा ढेबेवाडी येथे निर्घृण खून, सोमवारी रात्री घडली घटना. संशयिताचा शोध घेण्यासाठी पोलीस रवाना. कुसूर तालुका कराड येथील एका युवकाचा ढेबेवाडी येथे खून झाल्याची घटना सोमवारी रात्री घडली. ऋतुराज दिलीप देशमुख वय एकतीस असे संबंधित खून झालेले युवकाचे नाव असून या खुनामागचे नेमके कारण उलगडण्याचे आणि संशयिताचा शोध घेण्याचे काम पोलिसांकडून वेगाने सुरू आहे. वांग नदीपासून अलीकडेच ढेबेवाडी कराड रस्त्याला जोडून तयार झालेल्या कच्च्या रस्त्यावर रात्री दहाच्या सुमारास ही घटना घडली आहे. याबाबत येथील पोलिसांना माहिती मिळताच सहाय्यक पोलीस निरीक्षक अभिजित चौधरी यांच्या मार्गदर्शनाखाली हवालदार विकास सपकाळ व त्यांचे सहकारी तातडीने घटनास्थळी पोहोचले. घटनास्थळी संबंधित युवक रक्ताच्या थारोळ्यात जखमी स्थितीत पडलेला होता. स्थानिक नागरिकांच्या मदतीने पोलिसांनी त्यांना ॲम्ब्युलन्सने उपचारासाठी कराडला नेले. मात्र वाटेतच त्याचा मृत्यू झाल्याचे सांगण्यात आले. दगडाने ठेचून खून झाल्याचे प्रथमदर्शनी दिसून येत आहे. घटनेची माहिती मिळताच पोलीस उपाधीक्षक विवेक लावंड तसेच पाटण तालुक्यातील विविध पोलीस ठाण्याचे अधिकारी, फॉरेन्सिक लॅबचे पथक, श्वान पथक घटनास्थळी दाखल झाले. खुनामागचे कारण नेमके समजून आलेले नाही. या प्रकरणी कसून तपास सुरू असल्याचे पोलिसांकडून सांगण्यात आले. सहाय्यक पोलीस निरीक्षक अभिजित चौधरी तपास करीत आहेत. एस पी ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.